नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, परवाच्या प्रकरणानंतर महाराष्ट्रामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. होय, म्हणजे Badlapur चं प्रकरण. जेव्हा हे प्रकरण घडलं त्यावेळी देखील प्रचंड आंदोलनं झाली होती आणि सरकारविरोधात Badlapur च्या नागरिकांचा एक मोठा रोष दिसून आला होता. असंही काही लोकांचं म्हणणं होतं की Badlapur चे जे आंदोलन झालं होतं रेल्वे स्टेशनवर, होय ते आंदोलन, त्या आंदोलनात बाहेरून लोक आले होते, महाविकास आघाडीचे लोक आले होते. अर्थात हे सगळे आरोप प्रत्यारोप सुरूच असतात, पण जे एन्काउंटर प्रकरण घडलेलं आहे Badlapur मध्ये आणि त्या प्रकरणावरून मात्र महाराष्ट्रातली जनता खुश आहे असं एकंदरीत ते चित्र दिसतंय. होय, खुश आहे, पण जनता खुश आहे म्हणजे विरोधक खुश असतील असं नाहीच. खरं तर विरोधक कसा असावा या बाबतीत एक आदर्श विरोधक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे माननीय PrakashAmbedkar यांनी एक उदाहरण आत्ता घालून दिलेलं आहे. होय, ते आपल्याला बघायला पाहिजे. म्हणजे ह्या प्रकरणानंतर संशयाचे ढग महायुती सरकारभोवती आहेत, अनेक प्रकारचे आरोप विरोधक करतायत. मोठे मासे वाचवण्यासाठी AkshayShinde जो विकृत गुन्हेगार, ज्यांनी लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केला, त्याला मारून टाकलं का, त्याला ठार केलं का? हा सगळा कोल्ड ब्लडेड मर्डर आहे, हा प्लॅन मर्डर आहे, अशा प्रकारचे आरोप विरोधकांकडून आलेले आहेत. आणि अर्थात स्वाभाविक आहे, कारण विरोधक म्हटलं की आरोप करणारच. पण एक आदर्श विरोधक हा ज्यावेळी प्रश्न उपस्थित करतो त्यावेळी सरकारने काय करायला हवं होतं याचे सल्ले देखील देतो, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे केवळ सरकारला धारेवर धरून किंवा सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून चालणार नाही, तर योग्य गोष्टीसाठी योग्य ते समर्थनही दिलं पाहिजे. याची उदाहरणं अनेक वेळा PrakashAmbedkar यांच्या बाबतीत आहेतच. तर अशा PrakashAmbedkar नेमके काय म्हटले आणि या प्रकरणामध्ये माझ्या डोक्यात एक प्रश्न आला की हा जर एन्काउंटर आहे, म्हणजे एन्काउंटर म्हणतायत, आता जो तपास सुरू आहे, आता सी I D आहे तपासात, लगेच कालपासून तपास सुरू झालेला आहे. हा जर एन्काउंटर खरोखर असेल तर जे बॅनर झळकले आहेत, होय बॅनर काय झळकले आहेत तुम्हाला माहिती आहे. एकतर EknathShinde सरकारबद्दल बॅनर झळकले की असाच न्याय यापुढे होणार, म्हणजे गुन्हेगारांसाठी असाच न्याय होणार, असाच म्हणजे कोटा, तर ते मरणार, एन्काउंटरमध्ये मरणार, असा यातून अर्थ निघतो. अजून एक बॅनर आहे जे झळकलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांच्या नावाने बदला घेतला, Badlapur चा बदला घेतला असं म्हणावं लागेल, बदला घेतला.
हे जर एन्काउंटर आहे, एन्काउंटरचा आपण अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू. कायदेशीर अर्थ असा आहे की गुन्हेगार जर पळून जात असेल किंवा तो जर पोलिसांवर हल्ला करत असेल, तो अधिक घातक होत असेल, अधिक हिंस्र होत असेल, तर अशा वेळी पोलिसांना स्वसंरक्षणार्थ गोळीबार करण्याचा अधिकार आहे. त्या आरोपीला शांत करण्यासाठी किंवा त्याच्या जो काही आक्रम आक्रमकपणा आहे तो कमी करण्याकरता हा खरा खरा अर्थ आहे. म्हणजे एन्काउंटर हे कधीही सल्ला मसलतीने होत नाही. ती अचानक घडलेली घटना असते. आरोपी अचानक काहीतरी मूव्ह करतो, अचानक काहीतरी स्टान्स घेतो किंवा प्रतिक्रिया देतो, अचानक काहीतरी अशी ॲक्शन असते त्याची जी पोलिसांसाठी धोकादायक असते किंवा त्या परिस्थितीसाठी धोकादायक असते. तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो किंवा तो हल्ला करतो पळून जाण्यासाठी. आणि त्यावेळी सल्ला मसलत करणे, चौकशी करणे, फोनवर विचारून घेणे, आता काय करायचं, वरिष्ठांशी संवाद साधणे याला वेळच नसतो आणि त्यामुळे ती प्रतिक्षिप्त क्रिया असते. त्यावेळी पोलिसांकडून घडलेली प्रतिक्षिप्त क्रिया. आता आपण सविस्तरपणे या प्रकरणात नेमकं काय घडलं ते पाहू. विरोधकांचा एक आरोप आहेच की आरोपीला जर बेड्या बांधून, बेड्या घालून आणि तोंडावर फडकं बांधून घेऊन जात होते तर त्यांनी पिस्तूल कशी खेचली. आता मी काही गोष्टी सांगू इच्छितो की ज्यावेळी पोलीस आरोपीच्या आरोपीला त्यांच्या व्हॅनमध्ये बसून घेऊन जातात त्यावेळी जरी व्हॅनमध्ये बसवेपर्यंत तोंडावर फडकं बांधलं असतं, कारण त्यावेळी लोक त्याला बघू नयेत म्हणून, त्याचा चेहरा दिसू नये म्हणून ही गोष्ट असते. एकदा व्हॅनमध्ये बसल्यानंतर हे फडकं काढण्यात येतं. हो, हे फडकं काढण्यात येतं. तसंच ज्या बेड्या आहेत त्याला दोरी बांधलेली असते आणि आपण अनेक सिनेमातून हे दृश्य बघितलेले आहेत. पोलीस व्हॅन किती मोठी असते आणि त्यात सीट असतात समोरासमोर आणि ती जागा किती असते, म्हणजे इथे आरोपीला पळून जाण्यासाठी फार मोठी अशी जागा नव्हती, हालचाली करायला मोठी जागा नव्हती. हे मी याच्याकरता सांगतोय की जो एक प्रश्न उपस्थित केला जातो की पॉईंट ब्लँक रेंजवरून गोळी मारलेली आहे, म्हणजे त्या आरोपीच्या डोक्यात मारली आहे. आरोपी फार दूर असा पळून जातच नव्हता, तिथले तिथेच झटापट सुरू होती. म्हणजे बसल्या जागी देखील ती झटापट झाली असेल. बसल्या बसल्या आरोपीने बाजूला बसलेल्या किंवा समोर बसलेल्या, होय समोर बसलेल्या NileahMore यांचं पिस्तूल हिसकून घेण्याचा प्रयत्न केला असेल. आपण सिनेमात ही दृश्य अनेक वेळा बघितले आणि मग त्यावेळा त्यांनी त्या झटापटीमध्ये तो सेफ्टी कॅच निघाला, आरोपीच्या हातून गोळी सुटली त्या पिस्तुलातून आणि ती NileahMore यांच्या मांडीतून आरपार गेली. आणि त्यानंतर मग SanjayShinde अधिकारी यांनी आरोपीला गोळी घातली, तीन गोळ्या झाडल्या आणि त्यात तो मृत्युमुखी पडला. प्रकाश आंबेडकरांनी असा सल्ला दिलाय, होय प्रकाश आंबेडकरांनी असा सल्ला दिलाय की ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागली आहे त्याचा मेडिकल रिपोर्ट प्रसिद्ध करावा, म्हणजे संशयाचे ढग किंवा अफवा ज्या पसरत आहेत सरकारबद्दल त्या पसरणार नाहीत. बघा, त्यांनी कुठेही एन्काउंटर झाल्याला विरोध केलेला नाही, या घटनेला विरोध केलेला नाही. तसंच त्यांनी एक अजून खंत व्यक्त केली आहे की जर सगळ्या नियमावलीचं पालन झालं असतं कायदेशीरपणे तर अशी वेळ आली नसती. तर कायदेशीर नियमावलीचं पालन काय की आरोपीला अक्षय शिंदेला घेऊन जात होते दुसऱ्या तपासासाठी आणि असं घेऊन जाता येतं, असं ट्रान्सफर करता येतं, तर संध्याकाळी पाच नंतर नेता येत नाही असा नियम आहे. अर्थात काही वेळा असे नियम डावलले जातात काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये, हे देखील सत्य आहे. तर त्याला संध्याकाळी उशिरा जे नेण्यात येत होतं ते कदाचित ती वेळ किंवा ते टाळता आलं असतं, ही चौकशी थोडी पुढे ढकलता आली असती मे बी कदाचित. तर मुख्य मुद्दा असा आहे की प्रकाश आंबेडकरांनी आरोप केलेले नाहीत, खोटे नाटे आरोप केले नाही, कारण महाराष्ट्रातील जनतेला असं वाटू शकतं की ही घटना वाईट नाहीच आहे, मुळात अशा आरोपींना चौका चौकात फाशी द्या असं जे विरोधकांचं म्हणणं होतं. आता याच्यात कोण कोण आहेत ते मी वेगळं सांगायची गरज नाही. खरं तर चौकात फाशी देण्याची आपल्या संविधानात पद्धत नाही, कायद्यात तशी सोय नाही, इथे शर्यत कायदा नाही, त्यामुळे कायदेशीर प्रक्रियाच पूर्ण करावी लागते आणि मगच कोर्टामध्ये गुन्हा सिद्ध होऊन आरोपीला शिक्षा सुनावली जाते. त्यानंतर मग पुढे सेशन कोर्टातून हायकोर्ट, हायकोर्टातून सुप्रीम कोर्ट. तुम्हाला तो सिनेमा आठवत असेल, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, जो सनी देओलचा डायलॉग आहे. तसं होऊन अजूनही अनेक गुन्हेगार हे शिक्षा भोगत आहेत, शिक्षेच्या प्रतीक्षेत आहेत, मात्र निकाल लागलेला नाही आणि त्याचा सगळा भार त्या आरोपीचा सरकारवरच पडतो आहे, त्याचा खर्च पडतो आहे. असे लाखो खटले प्रलंबित आहेत. म्हणजे व्यवस्था कमी पडते हे नक्की आहे. कायदा जरी काही असला तरी व्यवस्था कमी पडते आहे आणि त्यामुळे पटापटा शिक्षा होत नाहीये. याकरता दिशा आणि शक्ती या दोन योजना आहेत ज्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट बसवले जाते आणि आरोपीला एक महिन्याच्या आत शिक्षा मिळते अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे, पण अजून ते लागू झालेलं नाहीये. महाराष्ट्रात तो कायदा लागू झालेला नाही, त्याबाबत गंभीरतेने विचार व्हावा. आणि PrakashAmbedkar हे अजिबात त्या एन्काउंटरच्या विरोधात नाही आहेत. बाकीचे विरोधक हे जे टीका करतायत त्याच्या मागचा त्यांचा पोटशूळ आहे की सरकारला या घटनेचं क्रेडिट मिळेल म्हणून म्हणून ते टीका करतायत, कारण महाराष्ट्रातली सगळी जनता खुश झालेली आहे. जर अक्षयचे कुटुंबीय सोडले तर अर्थात अक्षयच्या आईवडिलांबाबतीत दुर्दैवी आहेत, दुसरं काय म्हणणार, त्यांचा काही गुन्हा नाही आहे अक्षयनी जे काही वर्तन केलं त्यामध्ये, पण त्याला पाठीशी घालायला नको असं मला तरी वाटतं. त्यांच्यावरचा आघात आहे, पण आपला मुलगा विकृत आहे, त्याच्या याच्यापूर्वी तीन लग्न होऊन गेले, त्याचे घटस्फोट झालेत आणि त्याची नेमकं कारणी काय कारणं काय असतील हे जर अक्षय शिंदेच्या मातापित्यांनी लक्षात घेतलं तर त्यांनाही वाटेल की ठीक आहे, घडलं ते बरं घडलं. पण त्यांना कोणीतरी पुढे करतंय, सरकारवर प्रश्नचिन्ह उमटवतायत. मुळात सरकारचा पोटशूळ असा आहे, विरोधकांचा पोटशूळ किंवा पोटदुखी अशी आहे की सरकारची प्रतिमा उजळते आहे. या सरकारवर, युती सरकारवर अनेक प्रकारचे आरोप होते आणि त्यामध्ये गुन्हेगारी वाढली आहे आणि गृहमंत्री फडणवीस हे याला जबाबदार आहेत. ते योग्य ती कारवाई करत नाही, गृह खाते योग्य पद्धतीने सांभाळले जात नाहीये आणि त्यांचा राजीनामा अनेकांनी मागितलेला आहे. तर मला म्हणून वाटतं की जर अशा सगळ्या गुन्हेगारी घटनांना पंत गृहमंत्री जबाबदार असतील DevendraFadanvis, तर मग हे जे एन्काउंटर घडलं याला देखील जे क्रेडिट आहे, जे श्रेय आहे ते त्यांनाच द्यायला हवं. पण असं करताना तुम्ही हे एन्काउंटर खोटं आहे असं दाखवता की काय? म्हणजे उत्साहाच्या भरात समर्थक लावतात असे बॅनर, उत्साहाच्या भरात लावतात, पण त्यावरून तुमच्या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह निर्माण होते आहे की यापूर्वी फडणवीसांची काही सल्लामसलत झाली होती काय गोळी घालण्यापूर्वी? अजिबात नाही. कारण मी सांगितलं की तो अचानक उद्भवलेली घटना असते आणि त्यावेळी इतका वेळच मिळत नाही कुठली कारवाई करायला. तर हे यश संपूर्णपणे, यश म्हणा अपयश म्हणा, जे म्हणाल ते घडलं ते योग्य घडलं, जरी ती दुर्दैवी घटना असली तरी योग्य घडलेलं आहे. मात्र यापुढे कायद्याचे पालन होईल अशी आशा आहे. या विकृत गुन्हेगाराच्या बाबतीत जे घडलं त्याचा सगळ्या लोकांना आनंद आहे. त्यामुळे अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या लोकांना नक्कीच वचक बसू शकतो असं मला वाटतं. प्रकाश आंबेडकरांनी एक उत्कृष्ट विरोधक कसा असतो याचं उदाहरण घालून दिलं आहे. त्यांनी सरकारला सल्ला दिला आहे की सगळ्या अफवा थांबवायच्या असतील तर सरकारने काय करायला हवं हे त्यांनी सांगितलंय. त्यांनी सरकारवर कुठले आरोप केले नाहीत, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. आणि मला वाटतं सगळ्या विरोधकांनी, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी SharadPawar गट आणि काँग्रेस यांनी जर हा प्रकाश आंबेडकरांचा आदर्श घेतला, योग्य भूमिका घेऊन सरकारला विरोध केला तर ते आदर्श विरोधक होऊ शकतील. पण प्रकाश आंबेडकरांनी ते सिद्ध केलं, ते कायद्याचे अभ्यासक आहेत, मॅच्युअर आहेतच, समंजस आहेत आणि नेहमीच सामंजस्याची त्यांची भूमिका असते, हेच यावरून सिद्ध होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.